पण मिस्टर ओरडले त्यांना, ते ऐकतच नाही, सारखं बाहेर जातात, त्यांना एक तर दिसत नाही, काहीच नाही. त्यांनी ना एवढे छान हजार मोगऱ्याचे त्याचे झाड होते, ते झाडच तोडून टाकले. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लरवाडीचं अगदी मनापासून स्वागत करते. शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना. <laughs> हाय कर दादा, हाय हाय कडा, हाय कडा. आजींले मोठी टोपी दिली त्याला, बॉटल घेऊन आली पाण्याची. तर वीरा आहे ना आईंसोबत चालली आहे, म्हणजे मोठा ताईन दीपा त्यांच्या कोणाच तरी वर्षश्राद्ध आहे मुसळगावला, तिकडं जाणार आहे सगळे. आम्ही आलो आता मळ्यामध्ये मस्त चक्कर मारायला. छान खूप दिवसांनी आली मी. एकदम छान असं चिक्कूचा बाग वगैरे मागे दाखवत तुम्हाला. आणि तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य देतो हीच बापाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आलो आम्ही मळ्यामध्ये.
शिवा आला ले शिवा,
वीरा मागं लागली होती पण तिला तिकडं पण जायचं होतं मुसळगावला. आज हे करताय, नांगरताय हळद.
शिवा आला नांग लाकायला.
सकाळीच लवकर आले होते ते आणि हे दूध घालायला गेले होते त्यांना ना.
हा दादा आला.
हळद हळद लावायची नाही का एवढ्या ह्याच्यामध्ये?
एवढी लागल तू
सकाळी येईल तुम्ही लवकर आले सकाळी.
नांग लागतो. हा नांग लागतो दादा. चल चल चल, ऊन लागत.
जायचं तुला आजोबांक? हा ना, ऊन लागायला लागले चटके.
चावली चावलेले दादाला चावलीला ते दादा आता नांगरले आज. ये तू आता हे पुढं वाळत चूर म्हटलं तर आजचा दिवस उद्या वखर ये.
मग हळद कधी लावायची?
वखरलं का बाबा? ए चल ये.
काय देऊ?
तिथं आमच्या शेताच्या इथे ना भरपूर अशी ना छान अशी चिक्कूची बाग आहे. त्याच्यामध्ये पेरूचे झाडं आहेत, रामफळीचे, आंब्याचे पण आहेत आणि नारळीचे, बदामाचे असे खूप सारे झाडं आहेत. तर हे माझ्या चुलत आजा सासऱ्यांचंच आहे जे काही शेत आहे ते त्यांनी बाग लावलेली आहे. तर आम्ही काही बाग वगैरे नाही, पण आमचे असेच म्हणजे काय म्हणतात त्याला, पाण्याचं आपल्याकडे टंचाई असल्यामुळे ना मग आमचे असेच पिकं वगैरे काढले जातात. तर चला छान म्हटलं तुमच्यासोबत असं शेअर करूया, मस्त वाटतं ना असं.
ढेकळात ना चालताना येते पण छान वाटतंय कुठेतरी. चला म्हटलं फेरफटका मारूया जरा मळ्यामध्ये, खूप दिवस झाले. आणि हळद लावायचं ना, तर आता नांगरले वखरावं लागेल, नंतर हळद लावायची आहे. ए बापरे, ए बापरे, दादू पडली, आई पडली. चालता नाही राहिलं ढेकळांमध्ये ओलं हे. ए बापरे, <laughs> कशी चालायला लागते बघितलं ना तू? तर छान मस्त वातावरण वाटतं एकदम निसर्गरम्य. है ना दादा? <laughs> चला विहिरीवर जाऊ आपण. काय गागतंय बापरे, सुतर सुतर पक्षी बघ किती भारी बसल्यावरती.
चला आपण जाऊ तिकडे. इथे आहे ना धने टाकले मामांनी. याला हे करायचं मामा आता सरी घालायची का?
सरी घालायची.
मग ते खाली जाईल का बी?
हा बी काढून जाईल. अरे काय पटपट कचरा राहते अरे मी आलो तिला सांगायचं मोटर चालू आहे, मी बंद करून टाकली मोटर.
तुम्ही यायच्या आधी मी तिकडे वावरत होतो. एक काम करा, तुम्ही सऱ्या पाडून घ्या, मी चाललो.
बस रे.
बसरे नाही, ड्युटी जायचं. बसरे काय पाहिलं?
कवा येणार गाडी तुझी इकडं?
हा घ्या फोटो काढून.
वीर वरती बांधून घेतली मामा आपली. तेव्हा नव्हतं ना, खाली होतं ना.
नाही नाही जाऊ खाली आता कठार बांधलं.
लय झाड झालं ना त्याच्यात.
अरे पुढं काय नागर नागर इकडे घेऊ का राहून देऊ इकडं?
राहू दे ना, चालू दे ना अजून.
नाही नाही जा टाकायला बांधू का?
<laughs>
अर्धा तास हात.
नको हो माझा
गाई सोडायची आहे दादांना.
चारा आणायचा माझ्या गुडघा दुखतो. इकडं बांधू का याला?
दादांना ना गुडघ्याचा त्रास आहे.
अहो त्यालाच बांध ना तिथे.
चला मी तुम्हाला विहीर दाखवते. मस्त एकदम छान वाटतंय शेतात आल्यावर, खरंच मस्त. अशी खूप झाडं बिडं, एकदम छान असं निसर्गाचं वातावरण आहे ना दादू. ए हांबा, छोटी छोटी हांबा. हांबा बघितलं का तू? या बघ इकडे बघ, ते बघ हांबा हांबा. तर इकडे विहीर आहे आमचीवाली, पण खूपच हे तिथे नाही का पाणी वगैरे. आता पहिले हे नव्हतं, काम नव्हतं केलेलं, आता काम केलेलं आहे. खूपच त्याच्यात झाडं बिडं उगलेले. तर तिकडं नाही जात जवळ मी, थोडं रिस्की वाटतं, गवत पण आहे ना अडचणीचं वगैरे असं. कंपनीमध्ये गेले मामा ते? नाही, दूध घालून आले, कंपनीत गेले.
आंबा आहे ना, हा, शिवाचा आंबा आहे ना, ते शिवाचा आंबा आहे, ते शिवाचा आंबा आहे. हा
जाऊ करा बाय बाय. शिवचं बाय बाय बघा कसं हात कसं बाय बाय करते बा.
त्याला ऊन लागत, उन्हात नको हे करू शिवान. हं, बा आले वा, आले वा.
<laughs> बाय बाय लय भारी करायला शिकले. असाच हात हलवतो. चला आम्ही आता घरी चाललोय. दादा आई गेले, म्हणजे ते गेले तिकडे, त्यांना कार्यक्रमाला जायचं होतं बिरांदे. बाबांना ना भूक लागलेली, ते भाजी करून गेले, पीठ पण भिजवून गेले, मला पोळ्या करायचे. आता बरेच टाइम झाला, किती बारा वाजले आता. तर घरी जाते, पोळ्या करते. दादा नाही काही सोडायचे, त्यांना पण डब्बा द्यायचा आहे परत. कावळे पाय कसे आले बघ, कसे हे वेचताय बघ. तर इकडे आहे ना बंधाऱ्याचं पाणी येते पूर्ण आहे ना. आमच्या इकडे पण वावर आहेत, भात लावलेलं आहे आता, म्हणजे भाताचं रोप टाकलं, भात नाही लावलं सॉरी, भाताचं रोप टाकलेलं आहे, पण त्याच्यातनं खूप पाय जात आहे. मग आम्ही इकडनं चाललो होतो ह्या साईडने कॉलनीमधून. ते बघ आई वगैरे दिसते, खूप पाण्याचं हे तिथे पाणी कसं जाते बघ, बंधाऱ्याचं पाणी हे तिकडनं तेव्हा नितळ पाणी मस्त छान असं आहे ना. गजानन महाराजांचं मंदिर आहे मस्त. तर ते बंद, इकडनंच जावं लागेल मला.
खूप टाकले का मामा? हा ना, लईच झालं, जागा सुद्धा नाही यायला जायला. <laughs> हा ना, हळद लावलेली इथं. बॉटल दिली आहे मला, खूप दम लागलाय खरं सांगायचं तर. आणि ना हा दे नाही काय ते किडा आहे, किडा, स्पायडर काय म्हणतात त्याला, हेलिकॉप्टर. चला स्पायडर नाही हेलिकॉप्टर आहे. चलो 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 जल्दी से चलो घर पे, चल लवकर, चला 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 चला. छोटा शेतकरी आमचा. चला इकडे नाही नीट, चल.
काय सोडायचे?
कोणाला सोडायचे गाई?
चरायला चरायला सोडायचे.
आ तुम्हाला सोडायचे आहे का?
हा.
आमचे बाबा आहे ना, बाबांचं खूप वय झालंय. त्या दिवशी पण मिस्टर ओरडले त्यांना, ते ऐकतच नाही, सारखं बाहेर जातात, त्यांना एक तर दिसत नाही काहीच नाही. त्यांनी ना एवढे छान हजार मोगऱ्याचे त्याचे झाड होते, ते झाडच तोडून टाकले. म्हणजे त्यांना ना असं स्वच्छता वगैरे नाही का लागती खूप, असं हे करील ते करील, असं गायींकडे जायचं, वासरांकडे जायचं, गायींना पाणी पाजायचं, वासरांना पाणी पाजायचं, त्यांना गवत खाऊ घालायचं, त्यांचं असंच चालू असतं. तर ते माझी वाट बघत होते.
जगन बाबा आला का नाही?
आ
जग बाबा आला का नाही?
कोण
जग बाबा
कोणता
पोरायचं ना.
पोरांचा नातू?
हा.
हे काय नातू इथं उभा आहे,
नाही, जगन बाबा.
जगन बाबा.
हा.
कोण?
पोरायचं ना.
पोरांचं नातू. त्यांना ना एवढं आता म्हणजे त्यांच्या लक्षात नाही राहत ना, स्मरणशक्ती बरेच, त्यांचं भरपूर वय झालं, सत्त्याण्णव आहे आता, त्याच्यामुळं.
गाई सोडायची आणि
गाई सोडायची आहे, गाई सोडायची म्हणते. चला मी आता पोळ्या करते. आईने आज एकदम छान मस्त रांगोळी काढली फुलांची, तुम्हाला दाखवते मी. आधी ना दादा बाबांना खायला देते. साडे अकरा वाजले, मला असं वाटलं बारा वाजले, साडे अकरा वाजले. भूक लागली तुम्हाला?
दिवाळी.
दे वाढून. चला मी आता ना पोळ्या करते आणि त्यांना वाढून देते.
पोरी ते गेलं पाहिजे.
हा पप्पू पण.
तर आईनी ना छान फुलांची रांगोळी काढली, अशा खूप रांगोळ्या काढल्या आहेत, नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर छोटासा व्लॉग होता, व्हिडिओ आवडला असेल ना आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. छान कमेंट्स पण करा. तर चला आजच्या व्लॉगचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.